ना कोई आरज़ू, ना कोई तमन्ना, ना कोई आरज़ू, ना कोई तमन्ना. इस कर्नाटक के शेर को कहते रजनी अन्ना.
वा वा.
1
2 टाक खोड्या केल्या नाना परी,
टाक.
खोड्या केल्या नाना परी, खोड्या केल्या नाना परी,
खोड्या केल्या नाना परी, खोड्या केल्या नाना परी, गुर ढोर पळविली,
खोड्या केल्या नाना परी, गुर ढोर पळविली,
हे खोड्या केल्या नाना परी, गुर ढोर पळवी, आणि त्याला राहिलं ना भान,
त्याला राहिलं ना भान, त्याला राहिलं ना भान.
ए बिबट्या, त्यानं
पेटवलं रान, त्यानं पेटवलं रान, त्यानं पेटवलं रान, त्यानं पेटवलं रान, त्यानं पेटवलं रान, त्यानं पेटवलं रान.
हो. माझं नाव सर्वप्रथम अथर्व भेकरे
माझं नाव संस्कार लोहार.
आणि नाटकाविषयी बोलायचं झालं तर ॲक्च्युली आमचा फर्स्ट प्रयोग आहे ज्याला आम्ही म्युझिक दिलं आहे आणि सगळेच आमच्या इथे म्हणजे सिनियर्स आहेत, म्हणजे मयादा किंवा लेखक दिग्दर्शक मकरंद दादा. सो आमचा फर्स्ट असा एक्सपिरियन्स खूप हा छान आहे. ॲक्च्युली आम्ही खूप म्हणजे अशी नाटकं वगैरे ॲज अ अकंपनिस्ट म्हणून आम्ही केले आहेत, बट आमचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे की आम्ही कुठलं तरी नाटक डिरेक्ट केलं आहे.
डिरेक्ट करतो.
सो खूप असं मोठं असं छान असं वाटतं आहे आम्हाला की भाई नाटक आपण डिरेक्शन केलं आहे आणि सगळ्यांना खूप आवडला. आजचा प्रयोग पण खूप छान झाला आणि
दुसरी गोष्ट म्हणायचं म्हणजे बिबट आख्यान म्हणजे एका बिबट्यावर आपण जी काय एक म्हणजे एक नाटक करतोय त्याचा आम्ही संगीत करतोय, याचा आम्हाला खूप अभिमान वाटतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचे सगळे सिनियर्स आहेत, ते आमच्यासोबत आहेत आणि त्यांच्यासोबत आम्ही काम करतोय.
हां,
की म्हणजे अकंपनिस्ट वगैरे केले आम्ही, बारस नाटकाचं अकंपनिस्ट केले. मग हे एक आम्ही संगीत दिग्दर्शन म्हणून जे आम्ही संगीत बिबट आख्यान म्हणून करतोय ते आम्हाला त्याचं खूप प्राऊड फील होतंय. आणि आम्ही मकरंद दादाला आणि परत प्रतीक चौधरी यांनी आम्हाला एक असा प्लॅटफॉर्म दिला की तुमची कला जी तुम्ही सादर करा, तर खरंच खूप भारी वाटतंय आम्हाला हे करायला.
छान वाटतंय आणि सगळ्यांचे मनापासून धन्यवाद की सगळ्यांनी सपोर्ट एवढा छान केला. परत आमचा अभिदादा जो आत्ता म्हणजे त्याची पोस्ट मला माहीत नाही आहे, पण खूप कालपासून आम्ही खूप मजा केली एकत्र, तर खूप छान वाटतंय आणि thank you so much.
हो,
असेच आता पुढे पुढे आमचे प्रयोग लागतील तर तुम्ही त्याला व्हिजिट द्या आणि असाच तुमचा सपोर्ट ठेवा. Thank you so much.
thank you so much.
नमस्कार, मी प्रतीक चौधरी. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जेव्हा हे नाटक फार छोट्या लोकांचं होतं, म्हणजे बेसिक याची जेव्हा इनिशियल सुरुवात झाली तर ती सुरुवात मकरंददादा, मी आणि घाडीगावकर, तुषार घाडीगावकर असं आमच्या तिघांचीच होती अशी. तर तो म्हणला आपण संगीत काहीतरी करूया. म्हणजे हे नाटक त्यानं मला आधी लिहिण्यासाठी विचारलं होतं, तर मी म्हटलं तू रिसर्च केलाय या नाटकाबद्दल तर तू नाटक लिही, याची गाणी आपण मिळून करूया. तर तो म्हटलं ठीक आहे, मग ही गाणी आपण करूया. मग हळूहळू असं झालं की त्याला पण मग गाणी लिहिता लिहिता, नाटक लिहिता लिहिता असं वाटायला लागलं की अरे बापरे, जमतंय आपल्याला आता गाणी लिहायला. मग त्याने अर्धी गाणी लिहिली, मग मी अर्धी गाणी लिहिली आणि हे नाटक घडलेलं आहे. मग आता ह्या नाटकात अरे हे आलं तर आणखी मजा येईल आणि ते आलं तर आणखी मजा येईल. मग माझे हे दोन मित्र होते, तर त्यांना म्हटलं की तुम्ही करणार का म्युझिक, तर तेही हो म्हणाले. आणि मायादादा, सागरदादा हे सगळे म्हणजे छोटी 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 अशी एक एक एकाला एक एकाला एक एकाला एक जोडत अशी माणसं मिळत गेली. आणि मग ते मुंबई झू, बिबट आख्यान, बिबट्या ह्याच्यावरती रिसर्च सुरू झाला. आणि मग त्या रिसर्चमधनंच ती 2-2 मिनिटाला सुचलेली गाणी आहेत सगळी. सो ते
ॲक्च्युली म्हणजे आमची प्रॅक्टिस फक्त 10 दिवस झाले.
तो
आमचा म्युझिक टीमचा जो मेन ढोलकी वादक होता तो काल आलाय आणि फक्त 2-3 रन थ्रू झाले, त्यावर आज 2 तासाचं नाटक आम्ही केलेलं आहे. म्हणजे असा मोठेपणा नाही, पण छान वाटलं की सगळ्यांनी कॅचअप केलं, तेवढे सगळे शार्प होते आणि खूप मजा आली आज, खूप छान वाटलं.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे नाटक जरी विनोदी असलं तरी विनोद फक्त आपल्याला हसवत नाही तर काहीतरी शिकवत असतो. तर ते ह्या झोनचं आम्हाला सगळ्याला मज्जा आली हे काम करताना. आणि राणीबागेत पहिला प्रयोग झाला त्याचा, तर ते आम्ही लेपर्ड्स वाघ वगैरे कालपासून बघत होतो या सगळ्या गोष्टी, आणि जवळ बघून त्या सगळ्या गोष्टी आम्हाला करताना पण मजा येत होती.
येस,
हे एक्सपेरिमेंट आम्ही करत होतो आणि मजा आली नाटकाला आम्हाला.
बेसिकली आम्ही सगळे ॲनिमल लवर्सच आहोत, त्यामुळे ते अजून छान म्युझिक, अजून छान फीलनी ते आलं. म्हणजे कव्वाली का होईना, लावणी का होईना किंवा भारूड वगैरे दादाने जे प्रेझेंट केलं ते छान अजून कंपोज करायला खूप मजा आली. त्यामुळे सगळ्यांचं मनापासून हां, यात श्रेय आहेच सगळ्यांचं.
यात श्रेय आहेच.
आणि सगळ्यांचं म्हणजे सगळ्यांनी छान एकमेकांना समजून घेऊन सगळे 10 दिवस छान आम्ही पार पडले, खूप मजा आली. Thank you so much.
मी फक्त एवढं सांगेल की आम्ही एका दुसऱ्या नाटकाच्या दरम्यान भेटलेलो आणि ती जी काही मैत्री झाली आणि त्यानंतर अचानकच मला कॉल वगैरे आला की तुला यायचंय, तुला गायचंय वगैरे. काही 10 दिवसांमध्येच ते सगळं झालं आणि मग सुरुवात झाली की कसं काय असेल आणि भारी वाटलं म्हणजे की यांच्यासोबत काम करणं अगदीच म्हणजे ते एका दुसऱ्या नाटकामध्ये त्यांच्यासोबत गाणं गाणं वगैरे आणि आता ते डिरेक्टर असणार आहेत, तर त्यांचं ऐकणं, त्यांचा ओरडा असणं, त्यामुळे काय म्हणतात शिकायला तर ऑब्व्हियस मिळालंच, पण हे जे काही आहे इथे मुंबई झूमध्ये प्रयोग करणं, मी इथे बाजूलाच लालबागमध्ये राहतो आणि इथे आम्ही अगदी लहानपणी फिरायला वगैरे यायचो, कधी वाटलं नव्हतं की इथे प्रयोग होईल एका नाटकाचा. त्यामुळे कमाल कमाल, खूप छान एक काय म्हणतात.
हे मागाशी वाक्य बोलून ते रडवलंच आम्हाला तू. Thank you so much.
Thank you so much. Thank you.
मग ऐका.
या बसा बसा इकडं.
चांद तारे हुए जानवर गुलाम हमारे, हुए जानवर गुलाम हमारे, हुए जानवर गुलाम हमारे.